जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीचे या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा G M C भरतीची एक्झाम सुरू आहे आणि I B P S पॅटर्ननुसार कशा पद्धतीचे प्रश्न येत आहे आपल्याला माहिती आहे, कोणत्या टॉपिकवर प्रश्न येत आहे. तर त्याच टॉपिकला अनुसरून आपण आजच्या व्हिडिओमध्ये सरळ व्याज, simplification आणि सिरीजवरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत, जे की येणाऱ्या G M C भरतीला खूप महत्त्वपूर्ण ठरू शकतात. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा पहिला प्रश्न आहे, दसादसे म्हणजेच काय दर साल दर सेकडा वीस टक्के दराने तीन हजार रुपयाचे तीन वर्षाचे सरळ व्याज किती? ठीक आहे, सरळ व्याजवर प्रश्न आहे, एकदम सोप्या पद्धतीचा प्रश्न आहे. आपल्याला तीन वर्षाचे सरळ व्याज काढायचं आहे. तर सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला काय आहे? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर भागीला शंभर आपण करतो. ठीक आहे, या ठिकाणी आता तीन वर्षाचं आहे म्हणून भागीला आपण शंभर करतो. जर आपल्याला दिवसाचं जर सरळ व्याज विचारलं तर भागीला शंभर गुणिला तीनशे पासष्ट दिवस करायचं. महिन्याचं जर विचारलं तर भागीला शंभर गुणिला बारा महिने करायचं. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी मुद्दल आपल्याकडे आहे तीन हजार गुणिला मुदत आहे तीन वर्ष आणि दर आहे वीस टक्का. दर हा कशामध्ये असतो? टक्क्यामध्ये असतो, म्हणून भागीला आपण काय करत आहोत? शंभर करत आहोत. शून्य शून्य जर आपण कट केले तर तीस गुणिला जर आपण तीन केलं तर तीन तिरी नव्वद गुणिला वीस म्हणजेच नऊ दुने काय होणार अठरा, म्हणजेच अठराशे रुपये आपल्याकडे व्याज येणार तीन वर्षाचा. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, अठराशे रुपये व्याज. त्यानंतर बघा नेक्स्ट, त्यानंतर आहे एक रक्कम तीन वर्षामध्ये तिप्पट होते. किती होते? तीन पट होते. तर ती रक्कम किती वर्षामध्ये अकरा पट होईल ते आपल्याला सांगायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. एक रक्कम ही तीन वर्षामध्ये तिप्पट होते तर ती किती वर्षात अकरा पट होणार हे आपल्याला सांगायचं आहे. आता बघा या ठिकाणी आपण एक फॉर्म्युला यूज करू, N minus one divided by M minus one गुणिला टी. टी म्हणजेच काय? वर्ष. आता बघा या फॉर्म्युला कशा पद्धतीने यूज करायचा. एन म्हणजे काय तर तीन. आपल्याला अकरा पट किती वर्षात होईल ते सांगायचं आहे, म्हणून अकरा वजा एक भागीला तीन वर्षामध्ये तिप्पट होते म्हणून तीन मायनस वन गुणिला तीन वर्ष हे घ्यायचं, इकडलं वर्ष घ्यायचं तीन वर्ष. आता बघा तीन वर्ष घ्यायचं. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा अकरामधून जर एक वजा केला तर दहा, नंतर तीनमधून दोन वजा एक वजा केले दोन गुणिला तीन, भाग जर आपण दिला बे एक बे, बे पंचे दहा, काय उरलं आपल्याकडे पाच गुणिला जर आपण तीन केलं तर काय होणार पाच तेरी पंधरा, म्हणजेच याचा अर्थ पंधरा वर्षामध्ये ती रक्कम अकरा पट होईल. ठीक आहे, समजलं का? जर समजलं नसेल तर कमेंट्स करा, पुन्हा समजावून सांगणार. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, त्यानंतरचा प्रश्न आहे आपल्याकडे, दर साल दर सेकडा म्हणजेच दसा दसे पंधरा टक्के दराने दोन वर्षात सरळ व्याजाने शंभर रुपयाची किती रुपये रास होईल. बघा आता आपल्याला या ठिकाणी रास विचारलाय. ठीक आहे, रास किती होईल. आता रास म्हणजे काय, तर रास म्हणजे काय, तर रास म्हणजे होते सरळ व्याज म्हणजेच मुद्दल प्लस सरळ व्याज, मुद्दल प्लस सरळ व्याज म्हणजेच रास आपल्याला माहिती आहे, त्याला आपण काय म्हणतो, प्रिन्सिपल म्हणतो. ठीक आहे, मुद्दल प्लस सरळ व्याज म्हणजेच रास या ठिकाणी होते. तर रास जर आपल्याला काढायचं असेल तर सर्वात पहिलं आपल्याला काय करायला लागेल, व्याज काढावं लागेल. सर्वात पहिलं काय काढायला लागेल, व्याज. आता बघा जर आपल्याला व्याज काढायला लागेल, मग सरळ व्याज जर आपण काढू, सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला काय आहे, मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर, म्हणजे मुद्दल आहे या ठिकाणी शंभर, ठीक आहे, गुणिला पंधरा गुणिला दोन भागिला शंभर. ठीक आहे, आता बघा शंभर शंभर कट झाले, पंधरा दुने तीस, तर या ठिकाणी तीस रुपये आपल्याकडे व्याज आलं. ठीक आहे, समजलं इथपर्यंत, तीस रुपये आपल्याकडे व्याज आलं. मग मुद्दल किती आहे आपल्याकडे, मग आपल्याला रास काढायची आहे. रास म्हणजे काय, तर मुद्दल प्लस सरळ व्याज म्हणजेच रास निघते. मग मुद्दल आपल्याकडे आहे शंभर रुपये प्लस व्याज किती काढलं आपण आत्ताच, तीस रुपये व्याज काढलं. तर याच्यामध्ये जर मुद्दल म्हणजे जर मुद्दलमध्ये जर व्याज प्लस केलं तर आपल्याला रास निघते, म्हणजेच एकशे तीस रुपये आपल्याकडे काय होणार, रास होणार, ऑप्शन नंबर एक. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा नेक्स्ट, त्यानंतर आहे एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज एक हजार रुपये व चक्रवाढ व्याज एक हजार पन्नास रुपये आहे, तर व्याजाचा दर काढा. बहुत सिंपल आहे, बहुत सोपा आहे. बघा या ठिकाणी आपल्याला दिला आहे सिंपल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. ठीक आहे, सरळ व्याज आपल्याला दिला आहे एक हजार रुपये, नंतर आपल्याला दिला आहे चक्रवाढ व्याज एक हजार पन्नास रुपये. तर या दोघातला फरक काढला, दोघातला जर आपण फरक काढला, डिफरन्स काढला तर किती आहे, पन्नास रुपये आपल्याला माहीत आहे.
मग त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे सरळ व्याज. आता बघा, सरळ व्याज दोन वर्षाचं या ठिकाणी दिलं आहे, सरळ व्याज दोन वर्षाचं दिलं आणि चक्रवाढ व्याजसुद्धा दोन वर्षाचं दिलं. जर सिंपल इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज हे दोन वर्षाचे जर आपल्याकडे आहे, दोन वर्षाचे किती आहे, एक हजार रुपये आहे, तर मग आपल्याला एका वर्षाचं जर काढायचं असेल तर मग एका वर्षाचं किती होईल, एका वर्षाचं सरळ व्याज किती होईल, तर एका वर्षाचं सरळ व्याज आपण एक हजार भागीला जर दोन केलं, बे एक बे, बे पंचे दहा म्हणजेच पाचशे. ठीक आहे, पाचशे रुपये हे एका वर्षाचं सरळ व्याज होईल. आणि आपल्याला माहिती आहे पहिल्या वर्षामध्ये सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे सारखंच असते, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, पहिल्या वर्षात सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे काय असते, सारखंच असते. ठीक आहे, मग बघा आपल्याला काय आलं, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यातला फरक आपल्याकडे पन्नास आला. नंतर एका वर्षाचं सरळ व्याज आपल्याकडे पाचशे रुपये आलं, बरोबर आहे. एका वर्षाचं सरळ व्याज आपल्याकडे किती आलं, पाचशे रुपये आलं. मग जर आपण पाचशे रुपये हे सरळ व्याज आलं, पाचशे रुपये याच्यातला फरक आहे पन्नास रुपये, तर मग आपल्याला शंभर टक्के काढायचं आहे, तर मग किती येणार ते आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, जर याचा आपण तिरपा गुणाकार केला तर बघा शंभर गुणिला पन्नास भागीला पाचशे, शून्य शून्य कट झाले, पाच एक पाच, पाच दहावे पन्नास, म्हणजेच दहा टक्के आपल्याकडे काय आलं, व्याजाचा दर आला. ठीक आहे, दहा टक्के काय आला आपल्याकडे व्याजाचा दर, ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, समजलं, एकदम सोप्या पद्धतीचा आहे. तलाठी भरती दोन हजार दहाला हा प्रश्न विचारण्यात आला होता जालना ता जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, चारशे रुपये मुद्दलाची तीन वर्षामध्ये चारशे साठ रास होते तर दसा दसे दर किती. आता बघा आपल्याला दर साल दर शेकडा दर विचारलाय, रेट विचारलाय. ठीक आहे, चारशे रुपये मुद्दलाची तीन वर्षामध्ये चारशे साठ रुपये रास होते, तर आपल्याला दर विचारलाय. ठीक आहे, तर बघा दर काढण्याचा फॉर्म्युला काय आहे, आपण दर कसा काढतो, तर सरळ व्याज, सरळ व्याज करतो आपण. ठीक आहे, सरळ व्याज गुणिला शंभर भागीला करतो आपण मुद्दल गुणिला मुदत म्हणजेच टाईम, मुदत म्हणजेच काय टाईम. अशा पद्धतीने आपण सरळ व्याज सॉरी दर काढतो. दर कसा काढतो, सरळ व्याज गुणिला शंभर भागीला मुद्दल गुणिला मुदत, अशा पद्धतीने आपण काय करतो, दर काढतो.
ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, आपल्याला चारशे रुपये मुद्दल दिली आहे आणि चारशे साठ रुपये आपल्याला रास दिली आहे. आपण आत्ताच बघितलं रास म्हणजे काय, तर मुद्दल प्लस सरळ व्याज म्हणजेच रास. तर आता या ठिकाणी आपल्याला मुद्दल दिली आहे आणि या ठिकाणी रास दिली आहे, तर आपल्याला व्याज माहिती करायचं आहे. आपल्याला व्याज माहिती करायचं आहे. मग व्याज जर आपल्याला माहिती करायचं असेल तर त्याचा फॉर्म्युला होईल रास, ते आपल्याच मतात आपल्याच मनामध्ये तो फॉर्म्युला आपण बनवा बनवू. ठीक आहे. रास वजा मुद्दल, रास वजा मुद्दल म्हणजेच आपल्याला व्याज मिळून जाणार. ठीक आहे. आपल्याकडे रास किती आहे चारशे साठ वजा मुद्दल किती आहे चारशे रुपये, म्हणजेच याचा अर्थ आपल्याकडे व्याज किती आला आहे साठ आला आहे. व्याज किती आला आहे साठ. ठीक आहे, व्याज आपल्याला मिळाला आहे. आता बघा आपल्याकडे व्याज आला आहे, इंटरेस्ट आला आहे साठ आणि आपल्याला काय काढायचं आहे व्याजाचा दर काढायचा आहे. दर काढण्याचा फॉर्म्युला काय आत्ताच मी सांगितला, सरळ व्याज गुणिला शंभर भागीला मुद्दल गुणिला मुदत. आता सरळ व्याज आपल्याकडे आहे साठ गुणिला शंभर भागीला मुद्दल गुणिला मुदत. मुद्दल किती आहे चारशे आणि मुदत आहे तीन वर्ष. ठीक आहे, तीन वर्ष मुदत आहे. या ठिकाणी जर आपण शून्य शून्य कट केले, शून्य शून्य कट केले, तीनचा भाग जर भाग दिला तीन एक तीन, तीन दुने सहा आणि या ठिकाणी चारचा भाग जातो चार एक चार, चार पंचे वीस, म्हणजेच आपल्याकडे काय आलं पाच टक्के काय आलं हे दर आलं, पाच टक्का दर आलं. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. समजलं? ओके, नसेल समजलं तर कमेंट्स करा, पुन्हा समजावून सांगणार. त्या त्यानंतरचं बघा, आता बघा त्यानंतरचा प्रश्न आपल्याकडे एका वस्तूची खरेदी किंमत. ठीक आहे, एका वस्तूची खरेदी किंमत आपल्या दिली आपल्याकडे दिली आहे पन्नास रुपये आणि विक्री किंमत आहे तीस रुपये, तर व्यवहारात शेकडा तोटा किती? बघा तोटा आपल्याला विचारला आहे, सिंपल आहे. आता तोटा कधी होते आपल्याला माहीत आहे. जर एखादी वस्तू जर मी ना एखादी वस्तू मी एखादी वस्तू पन्नास रुपयाला किंवा शंभर रुपयाला खरेदी केली आणि ती वस्तू जर मी ना पन्नास रुपयाला विकली सेकंड हँड म्हणून, तर आपल्याला काय होणार तोटा होणार, पन्नास रुपये तोटा होणार. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला तोटा झाला आहे. तोटा किती झाला आहे, मग तोटा कसं काढायचं तर खरेदी किंमत वजा विक्री किंमत, खरेदी किंमत वजा विक्री किंमत म्हणजेच काय होणार तोटा होणार, तोटा निघणार. मग खरेदी किंमत आहे आपल्याकडे पन्नास रुपये वजा विक्री किंमत आहे तीस रुपये, म्हणजेच आपल्याकडे वीस रुपये हे काय आला आहे तोटा आला आहे. वीस रुपये हा तोटा आला आहे, परंतु हा वीस रुपयाला आपल्याला पर्सेंटेजमध्ये काढायचा आहे, शेकडा तोटामध्ये कन्वर्ट करायचा आहे, तर कशा पद्धतीने काढायचा? ठीक आहे, वीस रुपयाचा आपल्याला शेकडा तोटा काढायचा आहे. तर बघा शेकडा तोटा काढण्याचा फॉर्म्युला आपल्याकडे आहे प्रत्यक्ष तोटा अशा पद्धतीने करायचं. कोणतंही गणित असो तुम्ही कधीच चुकणार नाही. प्रत्यक्ष तोटा गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत भागीला खरेदी किंमत भागीला काय करायचं, खरेदी किंमत करायचं. आता बघा, ठीक आहे, या ठिकाणी बघा प्रत्यक्ष तोटा आपल्याकडे किती निघाला, वीस रुपये निघाला, गुणिला शंभर गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत किती आहे, तर खरेदी किंमत आहे पन्नास रुपये. मग आपण जर भाग दिला पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, मग बघा वीस गुणिला जर आपण दोन केलं तर वीस दोन्ही चाळीस, म्हणजेच याचा अर्थ चाळीस टक्के आपल्याकडे काय आलं, तोटा आलं. म्हणजेच आपल्याला चाळीस टक्के तोटा झाला. वीस रुपये तोटा म्हणजेच टक्केवारीमध्ये किती, चाळीस टक्के. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काढला, एकदम सोप्या पद्धतीचा आहे. प्रत्यक्ष तोटा गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत. त्यानंतर बघा नेक्स्ट, त्यानंतरचा प्रश्न आहे आपला, दर साल दर शेकडा वीस टक्के दराने चार हजार रुपयाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज काढा. आता आपल्याला या ठिकाणी कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा आहे, चक्रवाढ व्याज काढायचा आहे. बघा पहिलं वर्ष दुसरं वर्ष, ठीक आहे. आता पहिल्या वर्षात जर आपण चक्रवाढ व्याज काढलं चारशे चार हजारावर जर आपण वीस टक्के दराने काढलं, बघा चार हजार गुणिला वीस भागीला शंभर, शून्य शून्य काय होणार, म्हणजेच आठशे रुपये व्याज निघणार, आठशे रुपये व्याज. तर एवढं लक्षात ठेवायचं की कंपाऊंड इंटरेस्टमध्ये चक्रवाढ व्याजमध्ये पहिल्या वर्षाचं व्याज आणि दुसऱ्या वर्षाचं, म्हणजे पहिल्या वर्षाचं व्याज हे सारखंच असतं, म्हणजे हे पहिल्या वर्षाचं व्याज दुसऱ्या वर्षाच्या व्याजामध्ये मग फरक येतो. पहिल्या वर्षाचं व्याज आणि पहिल्या वर्षाचं व्याज काय येणार, सारखंच येणार, आठशे आठशे. त्याच्यानंतर चक्रवाढ व्याज म्हणजे काय, तर व्याजावर व्याज म्हणजे चक्रवाढ व्याज. मग या आठशेवर सुद्धा आपल्याला वीस टक्के काढावं लागेल. मग आठशेवर जर आपण वीस टक्के काढलं, आठशे गुणिला वीस भागीला जर आपण शंभर केलं, शून्य शून्य आठ दोन्ही सोळा म्हणजे एकशे साठ रुपये होणार. ठीक आहे, एकशे साठ रुपये होणार. या तिघाची जर आपण बेरीज केली तर आपल्याकडे काय निघणार, चक्रवाढ व्याज निघणार. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला नाही येणार, या ठिकाणी येणार एकशे साठ, कारण पहिल्या वर्षाचं व्याज हे सारखंच असतं कंपाऊंड इंटरेस्टमध्ये, दुसऱ्या वर्षाचं व्याज आपल्याला चेंज होणार, व्याजावर व्याज म्हणजे चक्रवाढ व्याज. आता बघा आठशे आणि आठशे सोळाशे होणार, सोळाशे प्लस एकशे साठ जर आपण केले तर सतराशे साठ साठ हे आपल्याकडे काय होणार, चक्रवाढ व्याज होणार. ठीक आहे, सतराशे साठ रुपये, ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, त्यानंतर बघा समोरचा प्रश्न. आता बघा या ठिकाणी simplification आपल्याला दिलेलं आहे, सरळ रूप द्या दिलेलं आहे, सोळा गुणिला दोन भागीला चार प्लस तीन गुणिला दोन भागीला दोन. या ठिकाणी आपल्याला बोडमासचा वापर करायचा आहे. बोडमास ठीक आहे, आता बोर्डमास म्हणजे काय, तर याला आपण म्हणतो ब्रॅकेट, याला ऑर्डर, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन आणि सबट्रॅक्शन, म्हणजेच सिम्पल बोर्डमास. ठीक आहे, बोर्डमास म्हणजे काय, तर हे ब्रॅकेट होणार, त्याच्यानंतर हे ऑर्डर, नंतर हे ॲडिशन म्हणजेच भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि वजाबाकी. ठीक आहे, आता बघा सर्वात पहिलं आपल्याला ब्रॅकेट सॉल्व करावं लागेल बोर्डमासच्या पद्धतीनुसार. सोळ दोन्ही काय होणार, बत्तीस भागीला चार प्लस तीन गुणिला दोन भागीला दोन, या पद्धतीने आपल्याकडे आता आला आहे. त्यानंतर आपल्याला भागीला म्हणजेच डिव्हिजन सॉल्व करावं लागेल. ऑर्डर आहे का आपल्याकडे? ऑर्डर म्हणजे काय, तर कोणत्या संख्येचा जर आपल्याला वर्ग काढायचा असेल त्याला आपण ऑर्डर म्हणतो, ते आपल्याला या ठिकाणी दिलं नाही म्हणून आपण त्याच्यानंतर डिव्हिजन काढलं. मग बघा चार एक चार, चार आठ बत्तीस प्लस तीन गुणिला, आता बघा या ठिकाणी सुद्धा भागाकार आहे, दोन भागीला जर दोन केलं तर एक. नंतर आपल्याला काय करायला लागेल, मल्टिप्लिकेशन आठ आठ प्लस तीन गुणिला एक तीन, या दोघांचं जर आपण बेरीज केली आठ आणि तीन अकरा, तर आपलं उत्तर काय आलं अकरा. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, आता बघा ठीक आहे, चारशे ऑफ सेवन फिफ्टी वजा क्वेश्चन मार्क आहे, नंतर वजा चारशे पन्नास भागीला नऊ गुणिला चार बरोबर चाळीस. ठीक आहे, तर कशा पद्धतीने सॉल्व करायचं, चार बघा सातशे पन्नास गुणिला चाळीस भागीला शंभर. ठीक आहे, ऑफ म्हणजे काय गुणिला, किंवा मराठीमध्ये चा लिहून राहील, सातशे पन्नासच्या चाळीस टक्के अशा पद्धतीने लिहून राहील. वजा क्वेश्चन मार्क आहे, क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी आपण एक्स पकडू, वजा चारशे पन्नास भागीला नऊ गुणिला चार बरोबर चाळीस. ठीक आहे, ठीक आहे, या पद्धतीने आलं आपल्याकडे. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी जर आपण इथे शून्य शून्य जर आपण कट केले, ठीक आहे, नंतर जर आपण पंच्याहत्तर गुणिला चार केलं तर बघा काय होणार, पाच चोवीसचा शून्य, आठशे दोन, सातशे अठ्ठावीस आणि दोन तीस, म्हणजे तीनशे या ठिकाणी आलं. वजा एक्स वजा या ठिकाणी जर आपण चारशे पन्नास भागीला जर आपण नऊ केले, ठीक आहे, चारशे पन्नास जर आपण नऊ केले तर नऊ एक नऊ, नऊ पाचा पंचेचाळीस, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय आलं पन्नास.
ठीक आहे, नऊ पाचा काय होणार? पंचेचाळीस होणार. पन्नास गुणिला चार बरोबर चाळीस. ठीक आहे, नंतर आता बघा या ठिकाणी नंतर काय होणार, तीनशे वजा एक्स वजा या दोघांचा जर आपण गुणाकार केला पाच चौक वीस म्हणजे दोनशे बरोबर काय होणार चाळीस. नंतर जर आपण एक्स इकडे आणला, एक्स बरोबर तीनशे, ठीक आहे, एक्स जर आपण इकडे आणला तर तीनशे इकडे होणार गुणिला चाळीस भागीला काय होणार दोनशे होणार. शून्य शून्य कट झाले, बे एक बे, बे दुने चार, मग वीस गुणिला जर आपण तीन केले वीस तरी काय होणार साठ होणार, म्हणजेच आपलं उत्तर काय आलं साठ आलं. ठीक आहे, हे आहे simplification. किती आलं उत्तर साठ. तर ऑप्शनमध्ये बघा साठ कुठे दिसत आहे, तर ऑप्शन नंबर फाईव्हमध्ये आपल्याला साठ दिसत आहे, म्हणजेच आपलं उत्तर काय आहे सिक्स्टी. I B P एसमध्ये पाच ऑप्शन असतात आणि हे सगळे I B P एसने विचारलेलेच simplification आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट तेरा गुणिला आठ प्लस सात गुणिला बावीस बरोबर क्वेश्चन मार्क वजा पंधरा. ठीक आहे, तर बघा इथे सुद्धा बोडमास पद्धतीचाच उपयोग करायचा आपल्याला, बोडमास बोडमासच इथे सुद्धा वापरायचा आहे. तेरा गुणिला आठ प्लस सात गुणिला बावीस बरोबर क्वेश्चन मार्क, म्हणजेच आपण एक्स पकडू वर मायनस काय पंधरा आहे बघा, वजा पंधरा, एक्स वजा पंधरा. सर्वात आधी इथे आपल्याला गुणाकार करावा लागेल. ठीक आहे, तेरा गुणिले जर आपण आठ केले तर तेरा गुणिले आठ एकशे चार होतात, प्लस इथे सुद्धा आपल्याला गुणाकार करावा लागेल. बावीस गुणिले गुणिला जर आपण सात केले, सात दोन चौदा, सात दोन चौदा आणि एक पंधरा, एकशे चौपन्न. ठीक आहे, बरोबर एक्स वजा पंधरा बरोबर एक्स वजा पंधरा. आता या ठिकाणी जर आपण या दोघांची जर बेरीज केली बघा, चार दोन्ही आठ, पाच आणि दोन, दोनशे काय होणार अठ्ठावन्न बरोबर एक्स वजा पंधरा. आता या ठिकाणी जर आपण एक्स इकडे घेतला तर दोनशे अठ्ठावन्न, आता या ठिकाणी जर आपण एक्स इकडे घेतला तर वजा पंधरा आहे, वजा पंधरा आहे तर काय होणार प्लस पंधरा होणार इकडे एक्स घेतल्यामुळे, मग काय होणार एक्सची व्हॅल्यू आपल्याला निघणार निघेल काय होणार बघा, आठ पाच तेराचे तीन, हातचा एक, म्हणजे दोनशे अठ्ठावन्न प्लस जर आपण पंधरा केले तर आपलं उत्तर होणार two seven three, two seven three, दोनशे त्र्याहत्तर. ठीक आहे, तर बघा ऑप्शन नंबर दोनमध्ये आहे दोनशे त्र्याहत्तर. त्यानंतर बघा नेक्स्ट त्यानंतर बघा अडतीस प्लस एक्केचाळीस गुणिला चारशे ब्रॅकेटमध्ये चारशे एक्केचाळीस वजा एकवीस सॉरी भागीला एकवीस वजा सतराचा स्क्वेअर. आता या ठिकाणी बघा अडतीस प्लस एक्केचाळीस गुणिला, आता बघा या ठिकाणी जर आपण सर्वात आधी आपल्याला बोर्डमासमध्ये काय सॉल्व सॉल्व करायला लागते ब्रॅकेट, तर आपण सर्वात आधी जर ब्रॅकेट सॉल्व केला, ठीक आहे, ब्रॅकेट जर आपण सॉल्व केला चारशे एक्केचाळीस भागीला जर आपण एकवीस केलं, बघा चारशे एक्केचाळीस भागीला एकवीस तर एकवीस एक एकवीस होणार, ए एकवीस दुने काय होणार बेचाळीस होणार, एकवीस दुने बेचाळीस, दोन आणि एकवीस म्हणजेच एकवीस, ठीक आहे, समजलं, इथे एकवीस होणार. अडतीस प्लस एक्केचाळीस, सर्वात आधी आपल्याला ब्रॅकेट सॉल्व करावं लागेल. चारशे एक्केचाळीस भागिले जर आपण एकवीस केले तर त्याचं उत्तर काय काय येते एकवीस येते. वजा सतराचा जर आपण वर्ग केला, सतरा गुणिले सतरा, सतराचा वर्ग आपल्याला माहिती असला पाहिजे, काय होते टू एट नाईन, ठीक आहे, सतराचा वर्ग होते टू एट नाईन. मग या ठिकाणी सर्वात आधी आपल्याला गुणाकार सॉल्व करावा लागेल, ठीक आहे, बोर्डमास पद्धतीचा वापर करून, ठीक आहे. मग एक्केचाळीस गुणिले जर आपण एकवीस केले तर आठशे एकसष्ट होतात, मी आधी केलेलं आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. एक्केचाळीस गुणिला एकवीस जर केले तर आठशे एकसष्ट होतात, आठशे एक्केचाळीसने आठशे एकसष्ट वजा टू एट नाईन, ठीक आहे. नंतर या आपल्याला नंतर प्लस करायला लागते, ॲड करायला लागते. मग आठशे एकसष्ट वजा जर आपण अडतीस केले तर काय होणार आठशे नव्याण्णव, एट डबल नाईन वजा टू एट नाईन जर केलं तर काय होणार सहाशे दहा आपल्याकडे उत्तर येते, ठीक आहे. तर बघा सगळं मी आधी केलेलं आहे, त्याच्यामुळे मी फास्ट सांगत आहो कारण व्हिडिओ व्हिडिओ लांब नाही झाला पाहिजे, ठीक आहे. तर बघा ऑप्शन नंबर तर ऑप्शन नंबर सहाशे दहा ऑप्शन तीनमध्ये आपलं उत्तर आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, त्यानंतर आहे सरळ रूप द्या, ब्रॅकेटमध्ये सहा भाग छत्तीस भागीला सहा, सहा भागीला छत्तीस भागीला तीन प्लस ब्रॅकेटमध्ये नऊ भागीला अठरा गुणिला चार मायनस ब्रॅकेटमध्ये सहा भागीला बारा गुणिला पाच भागीला दोन, ठीक आहे. तर या ठिकाणी सर्वात आधी आपल्याला ब्रॅकेट सॉल्व करावं लागेल बोर्डमास पद्धतीनुसार. सर्वात आधी आपल्याला ब्रॅकेट सॉल्व करावं लागेल, बी म्हणजेच काय ब्रॅकेट. तर बघा सहा सहा छत्तीस प्लस भागीला सॉरी भागीला आहे तीन, त्याच्यानंतर नऊ दुने अठरा प्लस दोन, नऊ दुने अठरा, ठीक आहे, गुणिला चार वजा साईन दोन बारा. याच सर्वात आधी आपण ब्रॅकेट सॉल्व करत आहोत. ठीक आहे, सर्वात आधी आपण काय करत आहोत, ब्रॅकेट सॉल्व आणि नंतर गुणिला पाच भागिला दोन म्हणजे बे दोन्ही चार आणि बे पंचे दहा, दोन पॉईंट पाच होणार. त्याच्यानंतर इथे सुद्धा आपल्याला नंतर डिव्हिजन सॉल्व करावं लागेल. तीन एकी तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजेच या ठिकाणी दोन आलं, प्लस दोन गुणिला चार वजा या ठिकाणी बघा दोन गुणिला दोन पॉईंट पाच. ठीक आहे, दोन गुणिला दोन पॉईंट पाच. ठीक आहे, दोन गुणिला गुणिला दोन पॉईंट पाच, मग दोन प्लस याचा जर आपण गुणी गुणाकार केला चार दोन आठ वजा दोन गुणिला दोन पॉईंट पाच याचा जर आपण गुणाकार केला तर किती होणार, पाच होणार. मग आठ आणि दोन दहा वजा जर आपण पाच केले तर आपल्याकडे पाच उत्तर येणार. ठीक आहे, बघा ऑप्शन नंबर चार. ओके, त्यानंतर बघा एकदम सोपं आहे simplification. त्यानंतरचा प्रश्न आहे सिरीजवरचा. ठीक आहे, चार क्वेश्चन मार्क एकशे चौवेचाळीस चारशे नऊशे आणि सतराशे चौसष्ट. आता बघा कशा पद्धतीची ही सिरीज चाललेली आहे, नंबर सिरीज. तर या ठिकाणी आपण चार क्वेश्चन मार्क एकशे चौवेचाळीस चारशे नऊशे आणि सतराशे चौसष्ट सेवन सेवन्टीन सिक्स फोर. या ठिकाणी जर आपण फरक काढला विद्यार्थी मित्रांनो याच्यामधला, तर बघा आपल्याला काय दिसते, हा दोनचा वर्ग आपल्याला दिसते, त्याच्यानंतर हा आपल्याला बाराचा वर्ग दिसतो, त्याच्यानंतर हा आपल्याला वीसचा वर्ग दिसतो, हा तीसचा वर्ग दिसतो आणि हा कितीचा वर्ग दिसतो, सतराशे चौसष्ट. सतराशे चौसष्ट हा कितीचा, बेचाळीसचा वर्ग आहे. कितीचा वर्ग आहे, बेचाळीसचा वर्ग आहे. तर या ठिकाणी जर आपण फरक काढला बारा आणि वीस, ठीक आहे, आठचा फरक आहे, या ठिकाणी दहाचा फरक आहे आणि या ठिकाणी बाराचा फरक आहे. म्हणजेच याचा अर्थ आठ दहा बारा, म्हणजेच या ठिकाणी मग कितीचा फरक येणार, सहाचा फरक येणार, या ठिकाणी चारचा फरक येणार. ठीक आहे, चार सहा आठ दहा बारा अशा पद्धतीने या ठिकाणी सिरीज चाललेली आहे. ओके, मग या ठिकाणी जर सहाचा फरक येणार तर आपल्याला या ठिकाणी काय होणार, सहा होणार. ठीक आहे, मग सहाचा जर आपण वर्ग केला या ठिकाणी तर काय होणार, छत्तीस, सहा सहा छत्तीस, म्हणजे आपलं उत्तर काय येणार, ऑप्शन नंबर बी छत्तीस. ठीक आहे, अशा पद्धतीची ही नंबर सिरीज आहे. समजली नसेल तर कमेंट्स करा. त्यानंतर बघा नेक्स्ट शेवटचा प्रश्न आहे आपला.
दोन, दहा, तीस आणि अडुसष्ट आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार, हे सगळे I B P एसने विचारलेले प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, आता बघा या ठिकाणी एकचा जर आपण क्यूब केला, अशा पद्धतीची ही नंबर सिरीज आहे. एकचा जर आपण घन केला तर एक होणार, त्याच्यामध्ये जर आपण प्लस एक केला तर बरोबर दोन. ठीक आहे, एकचा घन प्लस एक बरोबर दोन. नंतर बघा दोनचा जर आपण घन केला म्हणजे क्यूब केला, दोन गुणीला दोन गुणीला दोन. ठीक आहे, या पद्धतीनं. मग दोनचा जर आपण घन केला, चार दोन्ही आठ, सॉरी बे दोन चार, चार दोन्ही आठ, आठ होणार. प्लस त्याच्यामध्ये जर आपण दोन केलं म्हणजेच काय होणार दोन. ठीक आहे, प्लस म्हणजे एकचा घन प्लस एक, दोनचा घन प्लस दोन, तीनचा घन प्लस तीन, अशा पद्धतीची ही सिरीज चालली आहे बघा. त्याच्यानंतर जर आपण तीनचा जर घन केला म्हणजेच तीनचा क्यूब केला, तीन तीन नऊ, नऊ तीन सत्तावीस, प्लस जर आपण इथं तीन केलं तर सत्तावीस आणि तीन काय होणार तीस होणार. ठीक आहे, प्लस तीन आहे या ठिकाणी. नंतर चारचा जर आपण क्यूब केला, चारचा जर आपण घन केला बघा चार चौ सोळा, सोळ चौ काय होणार चौसष्ट, प्लस चार, चौसष्ट आणि चार अडुसष्ट. ठीक आहे, याच ठिकाणी अडुसष्ट आलेला आहे. नंतर जर आपण पाचचा जर घन केला, पाचचा घन पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस प्लस पाच म्हणजेच एकशे तीस, म्हणजेच याचा अर्थ आपलं उत्तर किती आलं आहे वन थर्टी, एकशे तीस आपलं काय आलं उत्तर आलं, ऑप्शन नंबर ब. ओके, तर अशा पद्धतीचे आपण महत्त्वाचे प्रश्न बघितले. जर तुम्हाला कोणता प्रश्न समजला नसेल तर कमेंट्समध्ये कमेंट करा, मी पुन्हा समजावून सांगणार. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.